विधान परिषद आमदार संजय खोडके यांचा आज दुपारी 3 वाजता आपल्या दुचाकीने अपघात झाला. सुदैवाने या अपघातात त्यांना कोणतीही गंभीर दुखापत झालेली नाही. आज दुपारी सुमारे 3 वाजता विधान परिषद आमदार संजय खोडके हे दुचाकीने जात असताना त्यांचा अपघात झाला. अपघातानंतर त्यांना तात्काळ एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी सर्व आवश्यक तपासण्या केल्या असून त्यांचे सर्व वैद्यकीय अहवाल नॉर्मल असल्याची माहिती देण्यात आली आहे. आमदार संजय खोडके सध्या सुखरूप असून काळजी करण्याचे कोणतेही कारण नसल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले आहे. तथापि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार खबरदारी म्हणून त्यांना एक दिवस रुग्णालयात निरीक्षणाखाली ठेवण्यात येणार आहे. दरम्यान अपघातानंतर मदतीसाठी तात्काळ धावून आलेल्या सर्व स्नेहीजनांचे आभार आमदार संजय खोडके यांनी मानले आहे. तसेच उद्या सांस्कृतिक भवन येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. आमदार संजय खोडके यांच्या प्रकृतीत कोणतीही चिंताजनक बाब नसून ते लवकरच सार्वजनिक कामकाजात पुन्हा सक्रिय होणार असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे.
सर्व आप्तसख्यांना मी सांगतो की आज माझा थोडासा मायनर एक ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये मला थोडंसं कमरेला मार लागलेला आहे आणि ही बातमी फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे, टीव्हीवर आली आहे. माझी सर्व आप्तसख्यांना विनंती आहे की माझी तब्येत चांगली आहे आणि कोणीही त्याचं चिंता करण्याची गरज नाही आहे. आपण मला भेटण्याचा फार काही कोणी प्रयत्न करू नका. मला रिकवर व्हायला थोडासा एक आठवडा जाणार आहे, पण आपण सर्वजण आपापल्या कामात राहावं. आपल्याला माहीत आहे की आपण अमरावती महानगरपालिकेची निवडणूक आलेली आहे. उद्या आपण आपला मेळावा घेतलेला आहे. माझी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण मेळाव्याची तयारी करावी. उद्या मी मेळाव्याची तिथं येणार आहे, त्याच्यामुळे चिंता नसावी. आपापून आपला सर्वांनी आपापल्या कामाला लागावं एवढी विनंती करतो. धन्यवाद.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.